या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. कोल्हापूरच्या गोकुळच्या राजकारणात आता एक मोठा ट्विस्ट निर्माण झालाय. अरुण डोंगरे गोकुळ अध्यक्षपदाचा राजीनामा देणार नाही, तसंच गोकुळ संचालकांच्या सभेला अरुण डोंगरे जाणार आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत डोंगरे यांची बैठक आणि या बैठकीमध्ये महायुतीचा अध्यक्ष करण्याबाबत सुद्धा एकमत झालेलं आहे, अशी माहिती समोर येते. आताच्या कालावधीमध्ये कसा कारभार चालला हे सगळ्यांना सगळंच माहिती आहे. त्यामुळे माझ्यासारख्याला एका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला असं वाटतंय की आता महायुतीचं सरकार राज्यामध्ये आहे तर महायुतीचाच अध्यक्ष व्हावा अशी माझी इच्छा आहे, असं मत या सर्व प्रकारावर धनंजय महाडिक यांनी व्यक्त केलेलं आहे. वाशिमच्या कारंजा शहरात मुसळधार पाऊस सुरू आहे. मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. पाण्याचा निचरा न झाल्यामुळे नागरिक त्रस्त आहेत, तर संबंधित ठेकेदार आणि नगर परिषदेविरोधात नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. नगर परिषदेच्या हलगर्जीपणामुळे व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय, तर भाजीपाला विक्रीसाठी आलेल्या शेतकऱ्यांनाही पावसाचा मोठा फटका बसलाय. अजून पावसाळा सुरू व्हायचा आहे. अवकाळी पावसानं एवढी तारांबळ उडाली आहे. पावसाळा सुरू झाल्यावर काय होणार या चिंतेनं आता नागरिक हैराण झाले. गेटवेवरून मांडव्याकडे निघालेल्या बोटीमध्ये दहशतवादी घुसलेत आणि त्यांना आपण कशा पद्धतीनं पकडलं पाहिजे याचं मॉक ड्रिल करण्यात आलं. मांडवा पोलिसांसह इतर सुरक्षा दलाच्या मदतीनं दहशतवाद्यांना ताब्यात घेण्यात आलं आणि ही घटना मंगळवारी घडली. मात्र ही प्रत्यक्ष घटना नसून मांडवा सागरी पोलिसांमार्फत हे मॉक ड्रिल घेण्यात आल्याचं समजतंय. नागरिकांनी त्यानंतर सुटकेचा श्वास सोडला. मिळालेल्या माहितीनुसार मांडवा बंदराजवळ फोकस कोस्टल सेक्युरिटी अभियान बंदोबस्तासाठी मंगळवारी मुंबई गेटवे कडून सुमारे 180 प्रवाशांना घेऊन निघालेल्या मालदार प्रवासी बोटीमध्ये दोन दहशतवादी घुसल्याची माहिती मिळाली. या माहितीवरून गस्तीवर असलेल्या खांदेरी बोटीचे अधिकारी यांना मालदार प्रवासी बोटीचा पाठलाग करून बोट मांडवा जेटी इथे सुरक्षित घेऊन येण्याबाबतची सूचना केली. तात्काळ संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांनी ती बोट मांडवा बंदराजवळ आणली आणि त्यानंतर मांडवा सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भोईर आणि शस्त्रधारी अंमलदारांनी बोटीत घुसून दोन्ही दहशतवाद्यांना ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यांना पोलीस ठाण्यात देण्यात आलं. मात्र हे सगळं सुरू असताना सुरुवातीला नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र हे मॉकड्रिल आहे आणि अशी परिस्थिती आल्यावर आपण काय केलं पाहिजे याचं हे प्रशिक्षण होतं. ते ऐकल्यानंतर नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. यामध्ये मांडवा सागरी पोलीस ठाणे आणि कोस्टल अभियान बंदोबस्ताकरिता असणारे 5 अधिकारी, 18 अंमलदार आणि महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड विभाग अधिकारी, अंमलदार तसंच पोर्ट LLP व्यवस्थापन कर्मचारी आणि खासगी रुग्णालय विभाग सहभागी झालं होतं. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. विल्लीजवळ निर्जन स्थळी मृतदेह आढळलेल्या व्यक्तीचा अनैतिक संबंधातून खून झाल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालेलं आहे. या तरुणानं आपल्या लग्नाच्या वाढदिवसाचं स्टेटस सोशल मीडियावर शेअर केलं आणि यातून अनैतिक संबंध असलेल्या महिलेशी त्याचे वाद विकोपाला जाऊन हत्या झाल्याचं पुढे आलेलं आहे. विल्होळी टेकडी जवळील जैन मंदिर परिसरात ही घटना घडलेली आहे. सूरज उर्फ पप्पू घोरपडे याचा तिथे मृतदेह सापडला. तो कामगार नगर इथं राहत होता. गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार नितीन जगताप यांना मिळालेल्या माहितीनुसार हा गुन्हा शशिकांत उर्फ नाना गांगुर्डे यांना साथीदारांसह केलेला आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. अधिक तपासात मृत सूरजचे एका महिलेशी अनैतिक संबंध असल्याचं समोर आलंय. त्यानं सोशल मीडियावरील स्टेटसवर आपल्या पत्नीसोबतचा फोटो शेअर केलेला होता. याचाच राग आल्यानं अनैतिक संबंध असलेल्या महिलेनं त्याला बिलोळी इथं बोलावून घेत वाद घातला आणि त्यानंतर या महिलेसोबत असलेल्या गांगुर्डेसह इंदू साळवे, शशिकांत गांगुर्डे, नवीन सोनकांबळे, अजय कांबळे या चौघांनी हा प्रकार केला. या चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या खून प्रकरणात मुख्य महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. भारत पाकिस्तानच्या तणावासंदर्भात तुर्कीनं पाकिस्तानला पाठिंबा देणं चांगलंच भोवलेलं आहे. भारतानं तुर्कीवर सगळ्याच बाजूने बहिष्कार घातलाय आणि याचा पर्यटन व्यवसायाला सुद्धा खूप मोठा फटका बसलाय. भारताच्या ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानला तुर्कीनं पाठिंबा दिला. तुर्की आणि अझरबैजानला भारतात आता मोठा विरोध सुरू झालेला आहे आणि सोशल मीडियावर या दोन्ही देशांवर बहिष्कार घालण्याचं आव्हान सुद्धा होत आहे. अनेक प्रमुख ट्रॅव्हल कंपन्यांनीही या देशांसाठी बुकिंग पूर्णपणे थांबवलंय. तुर्कीच्या परराष्ट्र मंत्रालयानं भारताच्या कारवाईचा निषेध करत पाकिस्तानच्या सार्वभौमत्वाचं उल्लंघन करणारे आक्रमण झाल्याचं म्हटलंय. तर अझरबैजाननं इस्लामाबादला पाठिंबा देणारं निवेदनच जारी केलंय. दोघांनीही संयम बाळगण्याचं आव्हान केलंय. मात्र भारतातील सोशल मीडिया युजर्स जे आहेत त्यांनी याबाबत तीव्र निषेध व्यक्त केला आहे आणि अगदी सर्वच बाजूने या दोन्ही देशांवर बंदी घालण्याचं सांगण्यात येत आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.